दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रसायनयुक्त प्रदूषित पाणी नदीमध्ये सोडल्याने अनेक छोटे मोठे मासे मृत झाल्याने पेण तालुक्यातील दादरखाडी लगत असलेल्या अनेक मच्छीमारांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे दादरखाडी प्रदूषणात जी कंपनी जबाबदार आहे तिच्यावर कारवाई करण्यात यावी, तसेच पंचनामे करून मच्छीमारांना नुकसान भरपाई द्यावी असे निवेदन जिल्हाधिकारी किशन जावळे व पेण नायब तहसीलदार यांना कोकण किनारा मच्छीमार संघटनेने दिले आहे. पाताळगंगा नदीत मोठ्या प्रमाणात रसायनयुक्त प्रदूषित पाणी मिसळत असल्याने दादरखाडी, रावे, खारपाडा, जिते, कोपर, सोनकार, उर्नोली, वशेणी, आवरे, गोवटणे, कळवणे, डोलघर येथील छोट्या मोठ्या मच्छीमार व्यावसायिकांचे अतोनात नुकसान होत आहे. आता हे मच्छीमार या समस्येविरुद्ध एकवटले असून त्यांनी जिल्हाधिकारी व पेण नायब तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. लवकरात लवकर कारवाई करावी. हे प्रकार जर असेच घडत राहिले तर मच्छीमारांवर उपासमारीची वेळ येणार असल्याचे मच्छीमारांनी म्हटले आहे. यावेळी कोकण किनारा मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष संदीप पाटील, जयवंत तांडेल, हिरामन पाटील, विनोद पाटील, दिलीप पाटील, प्रदीप पाटील उपस्थित होते. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.